नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे Ruchira swadisht kitchenमध्ये. आज आपण मटकीची रस्सा भाजी किंवा आमटी बनवणार आहोत. बनवायला अतिशय सोपे आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी मटकी रात्रभर पाण्यात भिजवत ठेवलेली होती. मटकीला मोड आली नाही, आपण अशीच भाजी बनवणार आहोत. तर मस्त ही मटकी भिजलेली आहे. तर आपण आता हे कुकरमध्ये शिजवून घेऊयात. कुकरच्या भांड्यामध्ये मटकी टाकली आहे, त्यामध्ये मटकी शिजेल इतपत पाणी टाकायचं आहे. थोडंसं मीठ टाकून घेऊयात, हळद टाकून घेऊयात थोडीशी आणि हे झाकण लावून ह्याच्या 1 ते 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत मध्यम गॅसवरती. तर या ठिकाणी कुकर शिजलेला आहे, थंड झाल्याच्या नंतर काढायचा आहे आणि पहा इथे मस्त मटकी शिजलेली आहे. तर आता आपण हे मटकीला फोडणी देणार आहोत. तर गॅसवरती कढईमध्ये या पळीच्या सहाय्याने 2 पळ्या तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झाल्याच्या नंतर जिरे आणि मोहरी टाकून घेऊया. बारीक कट केलेला कांदा टाकून घेऊया. अद्रक आणि लसूणची पेस्ट टाकून घेऊयात. छान हे परतून घ्यायचं आहे, थोडासा हलकासा लालसर रंग येईपर्यंत. तर बारीक कट केलेला टोमॅटो टाकून घेऊयात. टोमॅटो देखील छान मऊ होईपर्यंत परतून घेऊयात. अशा पद्धतीने कढीपत्त्याचे पाने टाकून घेऊया. टोमॅटो आणि कांदा तुम्ही इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून देखील टाकू शकता. आता हे छान शिजलेलं आहे टोमॅटो आणि कांदा. तर ह्याच्यामध्ये आता अर्धा चमचा हळद टाकली आहे, 1 छोटा चमचा लाल तिखट टाकून घेऊयात, 1 चमचा लाल मसाला टाकलेला आहे. हे छान परतून घ्यायचं आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. तर इथे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट मी टाकलेलं आहे 2 चमचे. हे भाजलेल्या खोबऱ्याचं कूट आहे ते देखील टाकून घेऊयात. छान परतून घेऊया. परत इथे मी तिळाचं कूट देखील टाकत आहे, 1 चमचा टाकलेला आहे तिळाचं कूट. धने पावडर टाकलेला आहे 1 चमचा. हे मसाले छान व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तेल सुटेपर्यंत याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा ते 1 मिनिटभर मी हे परतून घेतले आहेत मसाले. तर ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया आणि आपण जी मटकी शिजवून घेतली होती ती या फोडणीमध्ये टाकून घ्यायची आहे. अशा पद्धतीने छान याला मिक्स करून घेऊयात. आता तुम्हाला ह्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे, गरम पाणीच टाकायचं आहे. तुम्हाला कितपत रस्सा हवा आहे भाजीमध्ये त्यानुसार पाण्याचं प्रमाण ॲड करायचं आहे. तर इथे मी गरम पाणी करून ठेवलं होतं, ते याच्यामध्ये मी अर्धा ग्लास टाकलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. थोडंसं इथे देखील मीठ टाकूया. आपण शिजवताना देखील मीठ टाकलं होतं, त्यामुळे इथे भाजीचा अंदाज घेऊनच मीठ टाकायचं आहे. कोथिंबीर टाकून घेऊयात आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून याची एक उकळी काढून घेऊयात. मटकी अगोदरच शिजवलेली आहे, त्यामुळे इथे शिजवायची गरज नाही, फक्त एक उकळी काढून घ्यायची आहे.
तर इथे बघू शकता मस्त भाजीला उकळी फुटलेली आहे. छान आपली इथे भाजी तयार झालेली आहे. अतिशय मस्त अशी भाजी कमी साहित्यामध्ये छान भाजी तयार झाली आहे. ज्यावेळेस भाजीला काही नसेल तेव्हा अशी भाजी आपण बनवू शकतो. आपली मटकीची रस्सा भाजी तयार झाली आहे. ही तुम्ही भाताबरोबर भाजी, चपातीबरोबर, भाकरीसोबत देखील खाऊ शकता. खूप छान लागते. तर मस्त मटकीची रस्सा भाजी तयार झाली. तुम्ही देखील नक्की एकदा ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.